नमस्कार, मी Rajvardhan Patil, agronomist, Kan Biosys India Private Limited, Pune. आपण आज आलेलो आहोत महाबळेश्वर तालुक्यामधील खिंगर या गावामध्ये. आपण जो प्लॉट बघत आहात हा प्लॉट आहे स्वप्नील दुधाने साहेब यांचा, जे आहेत खिंगर गावचे व त्यांचा हा मेजरली प्लॉट आहे स्ट्रॉबेरीचा. या स्ट्रॉबेरी प्लॉटमध्ये आपण आलो होतो त्यावेळी भुरी या रोगाचा मोठा प्रादुर्भाव होता व त्यावेळी आपण ह्या स्ट्रॉबेरी पिकातील भुरीच्या कंट्रोलसाठी आपण Kan Biosys कंपनीचे सुडोमिलॅस्टीन के याचा आपण स्प्रे त्यांना दिला होता. तर आपण 3 ते 4 दिवसानंतर पुन्हा एकदा ह्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. तर आपण ह्या प्लॉटमध्ये बघू शकता की जी स्ट्रॉबेरी पिकावर असणारी मेजर अटॅक जो भुरीचा असतो तो पूर्णपणे कंट्रोल झालेला आहे. आणि दुसरी गोष्टमध्ये ह्यामध्ये 0% अटॅक आहे व जी मेजर पिकामध्ये जी भुरी आहे, भुरी हा जो अटॅक आहे तो पूर्णपणे इथं स्टॉप झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांना माझी एक म्हणजे विनंती आहे की तुम्ही Kan Biosys कंपनीचे सुडोमिलॅस्टीन के हे प्रोडक्ट वापरा.